तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत खालापूर विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे हे सध्या महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतायत. दरम्यान कर्जत शहरात स्वतः संकेत भासे आमदार महेंद्र थोरवे यांना मतांची आघाडी देण्यासाठी तसंच मतांची जुळवाजुळव करण्यासाठी राजकीय खेळी खेळणार असं चित्र आहे. यासाठी संकेत भासे यांच्यासोबत महायुतीचे अनेक दिग्गज नेते कर्जत शहराचा कानाकोपरा पिंजून काढत आपली राजकीय फील्डिंग लावत असून एक एक मत आमदार थोरवेंसाठी गोळा करतायत.
विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान होणार असल्यानं राज्यातील प्रचार शिगेला पोहोचलाय. सर्वच पक्षाकडून जोर लावला जात असल्यानं निवडणूक आता रंगतदार होणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत रोज नवीन राजकीय समीकरणं बदलत असल्यानं मतदार राजा सध्या संभ्रम अवस्थेत आहे. आपला नेता किती मतांनी निवडून येईल यासाठी कार्यकर्ते देखील गावाच्या कट्ट्यावर मतांची जुळवाजुळव करतायत. अशातच महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांच्या सुरुवातीपासून खांद्याला खांदा लावून मतदारसंघात काम पाहणारे ॲडव्होकेट संकेत भासे सध्या निवडणुकीत महत्त्वाची जबाबदारी पाहतायत. मुख्यतः कर्जत शहरात भासे यांनी आपला मुक्काम ठोकला असून आपल्या मामाला अर्थात उमेदवार महेंद्र थोरवे यांना मतांची आघाडी मिळवून देण्यासाठी पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरत असल्याचं चित्र आहे. यासाठी ॲडव्होकेट संकेत भासे यांनी एक राजकीय खेळी देखील खेळलेली दिसतीये. सध्या भासे यांच्यासोबत महायुतीचे घटक पक्षातील अनेक दिग्गज नेते कर्जत शहरात थोरवे यांचा प्रचार करतायत. प्रत्येक घराच्या कुटुंबाच्या व्यक्तीची भेट घेत आमदार थोरवे यांनी केलेल्या कामाची पोहोचपावती दाखवत आहेत. त्यामुळे कर्जत शहरातून सर्वाधिक मतांचा लीड देण्यासाठी सारेच महायुतीचे नेते आमदार थोरवे यांचं काम करत असल्यानं थोरवे यांचा विजयश्री खेचून आणण्यात या दिग्गज महायुतीच्या नेत्यांचे हात असतील हे मात्र खरं.
संपूर्ण महायुतीची टीम सगळे आपण बघत असाल इथे सर्व सर्व दिग्गज चेहरे ज्यांनी काही कित्येक वर्ष या कर्जत शहराच्या विकासासाठी प्रत्येकाचं मोठं योगदान या कर्जत शहराच्या विकासासाठी दिलेलं आहे. आणि असे सगळे विकसनशील चेहरे घेऊन आम्ही या कर्जत शहरामध्ये प्रचार करतोय. कर्जत शहराची जनता ही एकदम सुज्ञ जनता आहे. कर्जत शहरामधला जो विकास मागच्या पाच वर्षामध्ये जो काही साधला गेला आहे, चांगल्या प्रकारचा विकास जो आपण करण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा विकास कर्जतच्या जनतेला दिसतोय आणि चांगल्या पद्धतीचं कार्य आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही करत आलोय आणि याच्या पुढे सुद्धा पाच वर्षामध्ये चांगलं कार्य आमच्या हातून घडो अशी आम्ही आता विठुरायाच्या चरणी प्रार्थना केली आणि चांगली चांगली कामं कर्जत शहरामध्ये आम्ही करण्याचा मानस पुढच्या पाच वर्षामध्ये असणार आहे आणि संपूर्ण आमची महायुतीची टीम एकत्रित पद्धतीने या कर्जत शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आमच्या सर्वांमध्ये आहे. आणि याच्याच माध्यमातून आम्ही संपूर्ण कर्जत शहराच्या जनतेला विनवणी करतोय, त्यांना एक आवाहन करतोय की आपण जास्तीत जास्त संख्येने मतदानाला उतरा आणि महायुतीला म्हणजे धनुष्यबाणाला मतदान करून आपले सन्माननीय उमेदवार महेंद्र थोरवे साहेब यांना बहुमताने विजयी करा अशी आम्ही सर्वांना विनंती करतोय. विरोधकांच्या बाबतीमध्ये चर्चा न केलेली बरी आहे, कारण त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे राहिले नाही म्हणून काहीतरी छोटे मोठे मुद्दे उचलायचे आणि काहीतरी नाव खराब करायचं काम त्या माध्यमातून सुरू आहे. परंतु आमदार साहेबांनी पाच वर्षामध्ये केलेलं काम आणि आमदार साहेबांनी सर्वसामान्य जनतेला केलेलं सहकार्य हे संपूर्ण कर्जतच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे विरोधकांनी कोणते जरी मुद्दे घेतले तरी ते काही प्रचारामध्ये आणि या संपूर्ण कर्जत खालापूरच्या जनतेमध्ये त्याचा कुठलाही प्रकारचा फरक या प्रचारामध्ये किंवा कुठल्याही यंत्रणेमध्ये पडणार नाही, कारण आमदार साहेब हे मनाने दिलदार आहेत, मनाने एकदम सच्चे आहेत आणि गोरगरीब जनतेपर्यंत त्यांचं कार्य हे पोहोचलेलं आहे. त्यामुळे विरोधकांचे मुद्दे आम्ही जास्त करून दुर्लक्ष करतो आम्ही त्या मुद्द्यांकडे.
परवा नऊ तारखेला चव्हाण साहेबांनी पनवेलला विधानसभेची बैठक घेतली आणि स्पष्ट सांगितलं आहे की कुठल्याही कार्यकर्त्यांनी मनात किंतु न बाळगता महेंद्र थोरवे यांना आपल्याला विजय करायचा आहे आणि आपल्या नवीन सरकारमध्ये ते आमदार असले पाहिजेत, ही भारतीय जनता सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी भावना, निष्ठा आणि निर्धार झालेला आहे. त्यामुळे ते कुठल्याच निवडून येतील यात आमच्या आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
जय श्रीराम.
आपले महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेला विकास कामांचा झंझावात, कर्जतचं बदललेलं रूप, मग प्रवेश नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार असेल त्यांच्या नावाने केलेलं असेल, विठू रखुमाईची विठ्ठलांची मूर्ती असेल, नंतर भजनभूषण यांचं गजानन बुवा पाटील यांचं केलेलं स्मारक असेल, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन आता जे उभं राहतंय नव्याने, आणि नदीच्या पलीकडे जे भव्य जे आपली हिंदू समाजाची अस्मिता आहे ते श्रीरामांची आता नवीन तीस फुटी मूर्ती, आता काल मी त्या भागातच प्रचाराला होतो तर त्यांची मूर्तीचा साचा आलेला काल मी बघितला उतरलेला, खूप आनंद वाटला की रामांची भव्य मूर्ती तिथे उभी राहत आहे त्या पलीकडच्या तीरावरती, या तीरावरती विठुराया आणि त्या पलीकडचे रामराया, अशी कामं विविध घटका घटक पक्षच नाही, घट समाजातील प्रत्येक घटकाला स्पर्श करणारी कामं महेंद्रसिंह थोरवे यांनी सामाजिक बांधिलकी राखून केलेली आहेत. विकासाची कामं होत आहेत, होत राहणार, ते करतातच आहेत, पण एक विजन ठेवून इथे हा मतदारसंघ त्यांनी डेव्हलप केलेला आहे आणि त्यांना पुन्हा संधी दिली तर निश्चितच याच्याहून दुपटीने ते चांगला विकास करतील. आणि म्हणूनच आपल्याला या महेंद्र शेठ थोरवे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा आपण निर्धार केलेला आहे आणि ते निश्चितच आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस तीस हजारच्या फरकाने निवडून येतील.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.